संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना व यादवराव देशमुख कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय तिवसा याच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विशेष स्वच्छता, आरोग्य व श्रमसंस्कार शिबिर, आरोग्य शिबिर या अंतर्गत सन 2024 ते 2025 या वर्षाचे राष्ट्रीय सेवा योजना विशेष हिवाळी निवासी श्रमसंस्कार शिबिर दिनांक 13 ते 20 फरवरी या कालावधीकरिता दत्तक ग्राम भारवाडी येथे आयोजित करण्यात आले होते. या 8 दिवसाचा विशेष श्रमसंस्कार शिबिरात विद्यार्थ्यांद्वारे ग्राम स्वच्छता, वृक्षारोपण, जनजागृती यासारखे उपक्रम राबविण्यात आले. सदर शिबिराचा समारोप दिनांक 20 फरवरी रोजी झाला. या समारोप कार्यक्रमाप्रसंगी यादव देशमुख कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हेमंत देशमुख अध्यक्ष म्हणून उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीचे माननीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्री जयवंतराव उपाख्य भैयासाहेब पाटील, तसेच कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक सुभाष बनसोड आणि आजीवन सदस्य श्री रमेशरावजी बोके प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर उपस्थित होते. तसेच गावातील मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होती. मंचावर कार्यक्रम शिबिर अधिकारी डॉक्टर सीमा भुईबार उपस्थित होते. सर्वप्रथम प्रतिमा पूजन करण्यात आले. नंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक सोळंखे यांनी केले. त्यानंतर प्राध्यापक सुभाष बनसोड यांनी सुद्धा रक्तदान, नेत्रदान व अवयवदान सोबत वक्तदान विद्यार्थ्यांनी करावे असे मार्गदर्शन केले. त्यानंतर श्री जयवंतराव पाटील यांनी राष्ट्रीय सेवा योजनेचा इतिहास आणि आत्ताचे स्वरूप याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शिबिराबद्दल अभिप्राय अनुराग ऋषिकेश गजभिये व कृती सोनटक्के या विद्यार्थ्यांनी दिला. प्रमुख अतिथी यांच्या हस्ते उत्कृष्ट स्वयंसेवक व स्वयंसेविका म्हणून ऋषिकेश गजबे आणि कुमारी सोनल चहाकार यांना पुरस्कार घोषित करण्यात आले. सरतेशेवटी अध्यक्षीय भाषण करताना प्राचार्य डॉक्टर हेमंत देशमुख यांनी शिबिरातील राबविण्यात आलेल्या विविध उपक्रम आणि त्यासोबत होणारा विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास यावर प्रकाश टाकला. शिबिर समारोप कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थी प्रतिनिधी कुमारी समृद्धी अदलाबादे हिने केले, तर आभार प्रदर्शन आयुष राजूरकर यांनी केले. गावात प्रभात फेरी काढण्यात आली. त्यामध्ये बेटी बचाव बेटी पढाव, मतदान जनजागृती, प्लास्टिक कचरा निर्मूलन या विषयावरील पटनाट्य देखील सादर करण्यात आले. या समारोप उपक्रमाप्रसंगी महाविद्यालयीन प्राचार्य doctor KG. Sontakke, doctor Prashant Haramkar, doctor Swati Vaidya, doctor Ganesh Khekade, प्राध्यापक रवींद्र पाटील, कनिष्ठ प्राध्यापक वर्ग, सर्व CHB प्राध्यापक व संदीप चक्रनारायण, श्री ज्ञानेश्वर बन्नोरे व इतर कर्मचारी तसेच शिबिरातील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. शिबिराचा यशस्वीतेकरिता सर्वांचे अनमोल सहकार्य लाभले. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.